तर याच बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरवरून विरोधकांनी आता शंका उपस्थित केली आहे. लॉक असलेली बंदूक ही अक्षय शिंदेनं अनलॉक कशी केली असा सवाल माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी विचारलाय. तर कुणाला तरी वाचवण्यासाठी आरोपीचा बळी दिला का असा सवाल प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा उपस्थित केलाय. शिवाय सुप्रिया सुळे यांनी देखील या संदर्भात सरकारवर ताशेरे ओढले.
त्यांनी बंदूक हिसकावून घेतली, बंदूक हिसकावून घेतली तर बाकी काय पोलीस झोपले होते का काय? आणि त्या माणसाला जो एक गतिमंद मुलगा आहे असं म्हणतात, मला माहिती नाही, की त्याला बंदुका या लॉक केसमध्ये असतात, जेव्हा आरोपीला नेलं जातं मग त्याला अनलॉक कसे करायचे कसं कळलं, गोळी कशी झाडायची त्याला कसं कळलं? हे एन्काउंटर आहे का? कोण विश्वास ठेवेल याच्यावर?
त्या नराधमाला फाशी मिळावी ही आजही माझी मागणी आहे. एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे. पोलीस डिपार्टमेंटनी ह्याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे की अशी परिस्थिती आहे की या राज्यातला पोलीस देखील सुरक्षित नाही. आता एक नराधम अटॅक करतो या राज्यातल्या पोलिसांवर, ही किती गंभीर गोष्ट आहे.
शासनाला आम्ही असताना म्हणतो की ज्या पोलीस अधिकाऱ्याला गोळी लागलेली आहे, दुर्दैव आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. आमच्या पूर्ण सहानुभूती त्या पोलीस अधिकाऱ्याबरोबर आहेत, परंतु खरी माहिती यावी म्हणून शासनाने त्याचा मेडिकल रिपोर्ट हा पब्लिश करावा. तर मग कोणाला तरी वाचवण्यासाठी या आरोपीचा बळी गेलाय का, अशी चर्चा कायम राहील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakal च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.